मिरजेत मारहाण प्रकरणी दर्गा खादिम जमाततर्फे मिरज शहर पोलीस निरीक्षक यांना निवेदन. गुन्ह्यात निष्पाप नावे गोवली गेली, कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सैराब मुश्रीफ आणि साजिद पठाण यांच्यामध्ये मच्छी मार्केटमध्ये झालेल्या मारामारी प्रकरणी आज दर्गा खादिम जमाततर्फे मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट रिजवान शरीक मसलद, अजगर शरीक मसलद, जनीब मुश्रीफ, गुड्डूलाल मुश्रीफ यांच्यासह सुमारे दीडशे ते दोनशे दर्गा खादिम जमातचे सदस्य उपस्थित होते. या मारहाण प्रकरणी निष्पाप नागरिकांची नावे गोवली असून कायद्याने योग्य कलमे लावून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी ॲडव्होकेट रिजवान रफिक शरीक मसलत, दर्गा खादिम. आम्ही आज या मिरज शहर पोलीस स्टेशनला पी आय साहेबांना निवेदनाद्वारे तक्रार देण्यात आलेलो होतो की ॲडव्होकेट सैराब अब्दुल मुनाफ मुश्रीफ यांना जे मारहाण झालेली होती उर्साच्या बारा दोन दोन हजार चोवीस रोजी आणि त्या संदर्भातलं त्यांच्याविरुद्ध जे म, जी जखम त्यांना झालेली आहे त्याचा त्याप्रमाणे त्यांना कलम तसे लावलेले नाहीत. त्या संदर्भातलं दर्गा खादिम समाज मुतवल्ली शरीक मसलत मुश्रीफ आणि ह्या आज रोजी इथं तक्रार देण्याकरता निवेदनाद्वारे आलेले होतो. आणि त्या संदर्भात आमच्या समाजातील काही व्यक्ती जावीद मुतवल्ली, झाकीर मुतवल्ली, नासिर मुतवल्ली आणि रियाज शरीक मसलत हे त्या ठिकाणी नसताना सुद्धा त्यांचे नाव त्या तक्रारीत क्रॉस म्हटले म्हटलेलं आहे. त्या संदर्भातलं आम्ही निवेदनाद्वारे त्यांचे ह्या घ- झालेल्या घटनेचा निषेधाद्वारे निषेध व्यक्त करण्याकरता मिरज शहर पोलीस स्टेशनला येऊन तास तक्रार दिलेली आहे.
नाही तुमची मा-
अ, ह्यामध्ये जे ग- ज्या घ- घटना घडलेली आहे त्याप्रमाणे योग्य ते कलम लावण्यात यावे. या जे घटना घडलेली आहे त्या संदर्भात ज्यांना मारहाण झालेली आहे त्या संदर्भातलं जे कलम कमी लावलेले आहेत त्या संदर्भात योग्य ते कलम आहेत तीनशे सात, तीनशे सव्वीस त्याप्रमाणे त्यांच्यावर कल काही कलम लावून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि जे नि निरपराध जे व्यक्ती त्यांचे नावं त्यांच्या फिर्यादीमध्ये म्हटलेले आहेत त्यांचे नाव त्या फिर्यादीमध्ये कमी करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
कारवाई व्हावी, कारवाई व्हावी. हा.
मी जावेद मुतवल्ली अ, दिनांक बारा अ, दोन दोन हजार चोवीस रोजी दिनांक साडे दो सं रात्री साडेबारा ते सव्वा एकच्या दरम्यान घरी झोपण्याच्या अवस्थेमध्ये असताना माझ्या मुलीचा मला फोन आला की पप्पा जरा घरी येत आहे काय, कारण काय दोघांचे भांडणं झाले आहेत आणि जरा तुम्ही या. त्यामुळं मी माझा भाऊ जाकीर मुतवल्ली आम्ही परत आमच्या मुलीचा फोन निघ- आल्यामुळे आम्ही परत आम्ही त्यांच्या घराकडे निघालो. ज्यावेळी आम्ही तिथं पोहोचलो त्या आम्हाला कळलं की मा माननीय ॲडव्होकेट सेरा मुश्रीफ यांना मारहाण झालेली आहे आणि ते सि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाले आहेत. त्यामुळे आम्ही तसेच दोघं भाऊ आणि बाकीचे दोन चार आमचे मित्रमंडळ होती, आम्ही त्यांना घेऊन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पावणे एकच्या सव्वा दरम्यान आम्ही दाखल झालो आणि त्या तिथं त्यांचा उपचार चालू असताना आम्ही तिथं पोचलो आणि आम्हाला हे काही साधी कल्पनासुद्धा नसताना आमची माझी जाकीर मुतवल्ली, नासिर मुतवल्ली आणि रियाज शरीफ जो आमचा मित्र आहे तो आम्ही विचारपूस करण्यासाठी आमची जावे असल्यामुळे गेले असताना आमची ना न विका न कारण आमचे नावं या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आली आहे. आमची प्रशासनास अन्य अशी अपेक्षा आहे की अशी निवेदन देण्यासाठी आम्ही आले की आमची ही निष्पाप नागरिक जे आहोत, आम्ही ज्येष्ठ नागरिक होतो, तर तरी आमची नावं कमी करण्यात यावी आणि झालेल्या गुन्ह्यात ज्याने हा गुन्हा केला आहे, दखलपात्र गुन्हा असताना ज्याने आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल जबाब घेण्यास टाळा केली, त्यांना उपचार करण्यास टाळा केली, त्यांना सगळ्या योग्य ती कारवाई करून गुन्हा दाखवला व्हावं आणि ज्याने हा गुन्हा माजवला आणि समाजात दहशत निर्माण केली त्यांची योग्य ती त्यांना कार त्यावर कर्म लावून त्यांना जबाबदार धरून त्यांना कारवाई व्हावी, एवढीच आमची प्रशासनास अपेक्षा आहे. आणि आम्ही याद्वारे सर्व मुस्लिम समाज यांच्या भावना तीव्र आहेत आणि या सर्व समाज मुस्लिम समाजाला आणि मुस्लिम मुतवल्ली शरीफ मुस्लिम मुस्लिम दर्गा खादिम जमातीला घेऊन आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो होतो. माननीय पी आय साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारण्यात स्वीकारले आहे, त्याबद्दल आम्ही त्यांची त्यांचा आभारी आहे. आणि सगळं पूर्ण पूर्ण संपूर्ण प्रिंट मीडिया मीडिया आणि समाचार वगैरे मंडळींचा सुद्धा आम्ही आभारी की आमच्या पाठीशी तुम्ही थांबला आणि हे स माननीय हजरत ख्वाजा शमना मिराज रहमतुल्लाह यांच्या दर्गानिमित्त आलेल्या भाविकांच्या गालबोट न लागू देता प्रशासनाने ही कारवाई हाताळली, त्याबद्दल आम्ही त्यांचं स- सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.